हाय फ्रेंड, माझं नाव प्राची आहे. माझं वय 20 वर्षे आहे. 5 महिन्यापूर्वीच माझं लग्न तुषार नावाच्या मुलाबरोबर झालं होतं. तो एका प्रायव्हेट बँकेत मॅनेजर होता. त्याच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती, पण नोकरी शहरामध्ये होती. त्यामुळे सासूबाईंनी आम्हाला नोकरीच्या ठिकाणीच राहायला सांगितले होते. यामुळे मी सासरी काही जास्त दिवस राहिलेच नाही. माझा नवरा तुषार सुरुवातीला 1-2 महिने माझ्यासोबत खूप चांगलं राहिला, पण नंतर मला त्याची एक एक सवय कळायला लागली. हळूहळू तो त्याच्या मित्रांबरोबर दारूही पित असे. यामुळे माझ्याकडे पाहिजे तसं लक्ष तो देत नव्हता. त्याची तक्रार मी सासूबाईंकडे केली होती, पण ती मला म्हणाली, नवऱ्याला स्वतःसारखं सरळ करणं हे बायकोचंच काम असतं. पण माझा स्वभाव तसा नव्हता. मी एक सोज्वळ स्वभावाची मुलगी होते. मी दिसायला खूप सुंदर व देखणी होते. तुषारपेक्षा खूप चांगले मुलं मला पाहूनही गेले होते, पण तुषार दिसायला चांगला असल्यामुळे मी त्याच्यासोबत लग्न केले होते. शहरात आमचे रूम एका बिल्डिंगमध्ये होती. तो रोजच दारू पिऊन येत आहे म्हणून बिल्डिंगमधले लोकही त्याला वैतागू लागले होते. मी त्याला खूप समजावत होते, पण तो काही ऐकत नव्हता. एकदा त्याने त्याच्या मित्राला म्हणजे अमोलला आमच्या घरी आणलं आणि म्हणाला, आमच्यासाठी चांगलं जेवण तयार कर. तो माझा मोठा साहेब आहे, त्याची पाहिजे ती सेवा कर. ते दोघेही पिलेले असल्यामुळे मी पटकन स्वयंपाक केला व चिकनची भाजी करून त्यांना चांगले जेवू घातले होते. माझ्या नवऱ्याचा मित्र अमोल हा काही जास्त पिलेला नव्हता. माझं सुंदर रूप पाहून तो फक्त माझ्याकडेच पाहत होता. त्याचं लग्नही झालेलं होतं, पण त्याची बायको नांदत नव्हती. त्याच्या अंगात असे चाळे असल्यामुळे कदाचित त्याची बायको नांदत नसावी. त्याच्याजवळ येण्यासाठी तो मुद्दाम मला वेगवेगळे कामं सांगू लागला. माझ्या नवऱ्याला चांगली चढली होती याचा तो गैरफायदा घ्यायला लागला होता. माझा नवरा झोपी गेल्यावर तो हळूच माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, मॅडम, तुम्ही मला माफ करा, पण एक सांगतो, तुम्ही मला खूपच आवडलेला आहात. मला काही वेळ तुमची सेवा करण्याची संधी द्या. त्याचं हे बोलणं पाहून मी त्याला रागावून बोलले आणि नाही म्हणाले, पण त्याचा राग त्याने मनात धरला होता. 2 तासांनी त्याची दारू उतरली तेव्हा अमोल त्याच्या घरी निघून गेला. जाताना तो मला पुन्हा म्हणाला, मॅडम, मी जे म्हणालो आहे ते तुम्ही ध्यानात घ्या आणि विचार करून मला सांगा. तुमचा नवरा यासाठी आडवा येणार नाही. तो मला काहीही म्हणणार नाही, कारण तो माझा खूप जिगरी मित्र आहे. जाता जाता तो असं मला म्हणाला होता. यामुळे मला भीती होती की माझा नवरा घरात नसताना तो जर आला आणि आपल्याशी वेगळंच वागला तर शेवटी 2 दिवसांनी वागला तर? शेवटी 2 दिवसांनी मी घरात एकटी पाहून तो अचानक आला आणि मला म्हणाला, मॅडम, मी काय म्हणालो होतो ते तुम्हाला आठवत असेलच. तुम्ही काळजी करू नका, तुमचा सर्व इच्छा मी पूर्ण करतो. तसाही तुमचा नवरा त्या कामासाठी फार उत्साही नाही, यामुळे मला एक संधी देऊन पहा. नक्कीच तुमचंही समाधान होईल आणि माझी इच्छा पूर्ण होईल. असं बोलून त्याने आमच्या घराचा दरवाजा बंद केला आणि त्या कामासाठी माझ्यावर दबाव टाकायला सुरुवात केली होती. तसंही मला माझ्या नवऱ्यापासून खूप दिवसापासून ते समाधान मिळालं नव्हतं. यामुळे त्या कामासाठी माझी इच्छा जागृत झाली होती. मी अमोलला खूप आवडले होते. यामुळे त्यांनी जास्त न बोलता मला दोन्ही हाताने धरलं आणि बेडकडे आणलं. पुढे 2 तास त्याने मला नको ते करायला भाग पाडलं आणि त्याने त्याची इच्छा पूर्ण करून घेतली होती. त्या कामासाठी तो खूपच उत्साही होता. त्याला बायांचाही खूप नाद होता. यामुळे मला त्याने त्या कामासाठी निवडले होते. पुढे दररोज तो दुपारी घरी यायचा आणि माझी इच्छा पूर्ण करून जायचा. पुढे चालून माझ्या नवऱ्याला त्याचा संशय येऊ लागला होता, पण तो त्याला काहीही बोलत नव्हता. त्याला तो पिण्यासाठी पैसे द्यायचा आणि शांत बसवायचा आणि इकडे माझ्याबरोबर तो खूप मजा मारून घ्यायचा. आमच्यातील संबंध बिल्डिंगमधल्या बऱ्याच लोकांना माहीत झाले होते. तरीही तो धीटपणे यायचा आणि माझी चांगलीच जिरवून जायचा. पुढे 5-6 महिने आमच्यातील ते संबंध चालूच होते. शेवटी आमच्याविषयी गावाकडे कोणीतरी सांगितले आणि मग माझी सासू काही दिवस माझ्याकडे येऊन राहिली होती. तेव्हा अमोलचं माझ्याकडे येणं कमी झालं होतं. पण मला ती सवय लागल्यामुळे मी माझ्या नवऱ्याला त्या कामासाठी तयार करायचे, पण तो लगेच झोपी जायचा. यामुळे माझी ती इच्छा अपूर्णच राहायची. यामुळे मलाही वाटायचं सासूबाईंनी लवकर गावाकडे जावं, म्हणजे अमोलला मला त्या कामासाठी बोलवता येईल. शेवटी एका महिन्याने माझी सासू गावाकडे गेली होती आणि मग पुन्हा अमोलने मला खेळवायला सुरुवात केली. आता तो कोणालाही घाबरत नसायचा. कधीकधी माझा नवरा असतानाही तो यायचा आणि माझी आणि त्याची इच्छा पूर्ण करून जायचा.